हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी बनवणार आहे. तर छावा चित्रपट बघितल्यानंतर बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येतात की मुघलाई न येता पेशवाई कशी काय आली? तर आज मी त्यावरच व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली आणि त्यांचे तुकडे करण्यात आले, तर त्यांचे तुकडे कोणी गोळा केले, कोणी शिवले, त्यांना कोणी अग्नी दिला, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे नक्की बघा. तर छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या करण्यात आली 11 मार्च 1689ला. औरंगजेबाने त्यांचे पूर्ण तुकडे आणि छावा चित्रपटामध्ये ना 50%च इतिहास सांगितलेला आहे आणि बाकीचा उरलेला इतिहास कोण सांगणार आहे? तर तो इतिहास महारांचा इतिहास आहे, तो तिथे सांगितलेला नाही, तो तिथे दाखवलेला नाही. प्रत्येक वेळी असं होतं, वेळोवेळी असं होतं की जे शूरवीर महार होते त्यांचा इतिहास इथे दाखवत नाही आहेत, तो दाबला जातो. पण असं होणार नाही, कधी ना कधी आज ना उद्या तो इतिहास सगळ्यांच्या समोर येईल. जसा छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपटद्वारे आलेला आहे, तसा 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराजांची मुघलांकडून हत्या करण्यात आली. त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले आणि ते सगळे तुकडे भीमा नदीमध्ये फेकण्यात आले आणि एक असा आदेश काढला की जो कोणी या तुकड्यांना हात लावेल किंवा यांना अग्नी देईल त्याचेसुद्धा असेच हाल केले जातील किंवा सर कलम केला जाईल, अशी सगळीकडे त्यांनी आदेश काढलेला होता. प्रत्येकांच्या मनामध्ये भीती होती, कोणीसुद्धा पुढाकार घ्यायला तयार नव्हतं, कोणीसुद्धा सरसावून पुढे येत नव्हतं. पण त्यातीलच एक गणपत महार, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचे तुकडे गोळा केले, त्यांना अग्नी दिला, तर तो कशा प्रकारे मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस महाराजांचे तुकडे भीमा नदीमध्ये फेकण्यात आले, त्यानंतर एक जनाबाई नावाची परटीन कपडे धुवत होती. मग ती कपडे धुता धुता तिच्या पायाला एक मासाचा तुकडा लागला. तिला वाटलं काय आहे, म्हणून तिने तो मासाचा तुकडा फेकून दिला, बाहेर नदीच्या बाहेर फेकून दिला. तर तितक्यात एक मेंढपाळ चालला होता, म्हणजे जो शेळ्या किंवा बकऱ्या चरायला घेऊन जातो, त्याच्या तो पायाला लागला. तर मग तो म्हणाला, अगं जनाबाई, तू काय करतेस असं? तर मग त्या जनाबाई म्हणाल्या की बघा ना, किती लोकं निर्लज्ज झाले आहेत की ते बकऱ्याच्या मांसाचे तुकडे किंवा जनावराच्या मांसाचे तुकडे नदीमध्ये फेकत आहेत. अरे यांना लाजा पण वाटत नाहीत का? हे नदी एवढी नदी अशुद्ध करतायत. तर मग त्यानंतर तो मेंढपाळ म्हणाला, तुम्हाला माहीत नाही का की आपल्या राजाचे औरंगजेबाने तुकडे करून नदीमध्ये फेकले आहेत? त्यावेळेस लगेच जनाबाई परटीन ह्या पाटलीनबाईकडे गेल्या, पाटलाच्या वाड्यात गेल्या. त्या पाटलीनबाई म्हणजे राधाबाई पाटील, दामोजी पाटील होते. पण त्यांच्याकडून सुद्धा काही मदतीची त्यांची अपेक्षा नव्हती, म्हणून स्वतःनीच त्यांनी गणपत महार, जनाबाई या सर्वांनी मिळून रात्रीच्या काळोखामध्ये संभाजी महाराजांचे तुकडे गोळा करायला सुरुवात केली. बाजूलाच मुघलांच्या छावण्या होत्या, तरीसुद्धा त्या गडगुप्प अंधारामध्ये त्यांनी आपल्या राजाचे एक एक तुकडे गोळा केले आणि असासुद्धा आदेश काढला होता की कोणीही त्यांचे आपल्या जमिनीवर अंतिम संस्कार करू नयेत किंवा त्यांच्या शवाला अग्नी देऊ नये. पण तरीही गणपत महार यांनी कुठल्याही प्रकारची जीवाची पर्वा न करता त्यांनी विचार केला की आम्ही आमच्या जागेवरच महाराजांना आम्ही इथे अग्नी देऊ, आमचं काय व्हायचं ते होऊ दे, आम्ही आज इथे तर उद्या तिथे आहोत. म्हणून त्यांनी अजिबात विचार न करता रघुनाथ बाबांच्या जमिनीवर संभाजी महाराजांना अग्नी देण्याचं ठरवलं. पण त्या अगोदर छत्रपती संभाजी महाराजांचे जे शरीराचे तुकडे केले होते ते तुकडे गोळा करून ते शिवून घेतले. त्यानंतर त्यांनी आपल्या रघुनाथ बाबांच्या जी जागा होती त्या जागेवर छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी दिला आणि त्यांच्यामुळेच आपल्याला आज महाराजांची समाधी बघण्याचं नशीब आपलं आहे. जर तुम्ही संभाजी महाराजांचं दर्शन घेत असाल तर तिथेच गणपत महार यांचंसुद्धा दर्शन घ्या, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला समजलेलं आहे की महाराजांची समाधी तरी आहे, नाहीतर आपल्याला काही कळणारसुद्धा नव्हतं की कुठला तुकडा कुठे गेला किंवा महाराजांचे अवयव कुठले कुठे पडले. त्यामुळे तुम्ही त्यांचंसुद्धा दर्शन घेतलंच पाहिजे. संभाजी महाराजांची हत्या केल्यानंतर अर्थात पेशवाई येणारच होती, कारण हे आपल्यालासुद्धा माहीत आहे की कोणी घात केलेला आहे. तर त्यानंतर पेशवाई आली आणि मग ज्यांनी पण संभाजी महाराजांच्या तुकड्यांना अग्नी दिली होती, गणपत महार होते, रायप्पा महार होते, जनाबाई होत्या, ह्या सर्वांनी मिळून ज्यांनी अग्नी दिला होता, तर त्यानंतर पेशव्यांनी तिथे मार्शल लॉ तिथे त्यांनी लागू केला. म्हणजेच गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू बांधला. सगळ्या महारांच्या गळ्यामध्ये मडकं, पाठीला झाडू असा त्यांनी इथे कायदा केला, लॉ काढला. आणि त्यानंतर मग गळ्यामध्ये मटके होते तर त्यामध्येच थुंकायचे, जेणेकरून थुंकल्यामुळे त्यांची जमीन अपवित्र होईल. आणि पाठीला झाडू याच्यासाठी होता की तुमची सावलीसुद्धा जमिनीवर पडू नये, त्यामुळे आमची जमीन कलंकित होईल, त्याच्यासाठी त्यांनी हा मार्शल लॉ त्यांनी लागू केला होता. आणि अशा प्रकारे असे होते आपले शूरवीर महार योद्धा, जे आपल्या महाराजांचे अंगरक्षक होते, सवंगडी होते, त्यांचे बालमित्र होते, एका ताटामध्ये खाल्लेले होते. तरीसुद्धा इथे डायरेक्टरने छावा चित्रपटामध्ये इतकंसं म्हणजे मायनस पॉईंटमध्ये सुद्धा त्यांनी इथे थोडंसं दाखवलेलं नाही आहे. तर त्यानंतरच पेशवाई आली, त्यांनी मग महारांना सळो की पळो केलं. आणि मग तुम्हाला तर माहीतच आहे भीमा कोरेगावचा इतिहास 1:56ला भारी पडलेला आहे इथे, कारण शेंडी सकट इथे पेशवाईचा कापलेलं आहे, हे तुम्हाला माहीतच आहे, मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. तर मग असे होते आपले महार योद्धे. त्यांना खरंच खूप खूप असं शतशः माझ्याकडून नमन आहे, ज्यांनी महाराजांसाठी इतकं केलं. तर तुम्हाला काय वाटतं, मी बरोबर बोलली आहे? तुम्हालासुद्धा हा इतिहास माहीत आहे. काय वाटतं तुम्हाला याविषयी मला खरंच कमेंट करून नक्की कळवा. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? अगदी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला जेवढं माहीत आहे, मी जेवढं वाचन केलेलं आहे तेवढं मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा माझ्याकडून काही राहिलं असेल, काही विसरलं असेल तर त्यासाठी खरंच सॉरी. आणि इथेच मी माझा व्हिडिओ एंड करते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.